पिंपळगावच्या कन्येचे धाडस ठरले जीवन रक्षक. मरीन ड्राईव्हवर बुडणाऱ्या महिलेचे प्राण वाचवले. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या निर्भया पथकातील महिला कॉन्स्टेबल चालक kajal chavhan यांची समय सूचकता, इतर पोलीस कर्मचाऱ्यांचेही सहकार्य. मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसरात आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या एका महिलेचे प्राण वाचवण्यात पिंपळगाव बसवंतच्या कन्या आणि मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या निर्भया पथकातील वाहन चालक महिला कॉन्स्टेबल kajal chavhan यांनी असामान्य धाडस आणि समय सूचकता दाखवली. त्यांच्या या कृतीमुळे एक अनमोल जीवन वाचले असून सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सदर महिलेने मरीन ड्राईव्ह येथे समुद्रात उडी मारल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी तत्काळ इमर्जन्सी क्रमांक शंभर वर कॉल केला. त्यानुसार पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल देखील झाले. यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्याने महिलेचा जीव वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मात्र ती महिला अत्यंत घाबरलेली असल्याने बचाव कार्यात अडचणी निर्मा- निर्माण झाल्या. त्या महिलेने संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला चावा घेतल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली. ही बाब लक्षात येताच मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या निर्भया पथकाच्या टीममधील वाहन चालक महिला कॉन्स्टेबल kajal chavhan यांनी क्षणाचाही विलंब न करता पाण्यात उडी घेतली. त्या पोहण्यात निपुण असल्याने त्यांनी धैर्य आणि कौशल्याच्या जोरावर सदर महिलेला सुरक्षितरित्या पाण्याबाहेर काढले. उल्लेखनीय बाब म्हणजे kajal chavhan या पिंपळगाव बसवंत येथील महाविद्यालयात शिक्षण घेत असताना नौकानयनपटू म्हणून सक्रिय होत्या. क्रीडा शिक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पोहण्याचे विशेष प्रशिक्षण घेतले होते. त्याच प्रशिक्षणाचा आज प्रत्यक्षात उपयोग होत एक जीव वाचला. सदर महिलेकडून आत्महत्येचा प्रयत्न नेमका कशामुळे झाला याची कारणे अद्याप स्पष्ट झालेली नाहीत. पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू असून महिलेवर आवश्यक उपचार आणि समुपदेशन सुरू आहे. या संपूर्ण घटनेत निर्भया पथकासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनीही मोलाचे सहकार्य केले. मात्र kajal chavhan यांच्या धाडसाने आणि त्वरित निर्णय क्षमतेने मोठा अनर्थ टळला. पिंपळगाव बसवंतसह मुंबईतही त्यांच्या कार्याचे जोरदार कौतुक होत असून त्या अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत.
त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सदर महिला वाचली आहे.
क्या होने का डेथ सर्टिफिकेट चाहिए क्या मेरा?